शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार मंगळवार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला धुळ्या जिल्ह्यातील धुळ्या धुळ्या जिल्ह्यातील मी तुम्हाला बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या हा जो बाजार आहे धुळ्याच्या, या बाजारामध्ये गावरान, खिल्लारी, माळवी व गावठी या जातीच्या बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस तुम्ही धुळ्या मार्केटमध्ये येऊन बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. हा बाजार एकदम चांगला आहे मित्रांनो आणि स्वस्त रेटमध्ये पण बैलजोडी मिळते मिळू शकते मित्रांनो. आता आपण शेतकऱ्यांना विचारणार आहे की तुमच्याकडे काय रेटची बैलजोडी आहे शेतकरी बांधवांनो, याची गॅरंटी कशी भेटेल, काय भेटेल, मी संपूर्ण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. धुळ्या मार्केटमध्ये काय आलं आहे नवीन बघू शकता तुम्ही. बाजार पण एकदम मोठा बाजार आहे मित्रांनो. धुळ्या तालुका जिल्हा धुळे मित्रांनो. दर मंगळवारी हा बाजार भरतो मित्रांनो. आता आपण सुरुवात करतोय आपल्या चॅनलच्या व्हिडिओला. बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. इकडे या साईडला जे दिसत आहे तुम्हाला हे सर्व व्यापारीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. बघा तुम्ही, मी तुम्हाला आता शेतकऱ्यांच्या पण जोड्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. आता बघा तुम्ही, इकडे ही जोडी आहे, जसं म्हणजे मीडियम रेटच्या राहिल्या किंवा कमी रेटच्या बी राहिल्या त्या पण जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. शेतकऱ्यांकडे जर नंबर राहिला तर नंबर पण घेऊन तुम्हाला नंबर देण्याचा प्रयत्न करणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता मित्रांनो तुम्ही, बऱ्याचशा छोटे मोठे जे शेतकरी व्यापारी आलेले तर त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला आज जोड्या दाखवणार आहे. आता इकडे बघा व्यापारीच्या जोड्या आहे टेंगू सेट म्हणून, तर त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, जोड्या एक नंबर क्वालिटीच्या व गॅरंटीच्या असतात त्यांच्याकडे. बघू शकता मित्रांनो, त्यांच्याकडे खिल्लारी वाशे या या जातीच्या बैलजोड्या आलेल्या असतात आणि त्यांच्याकडे मित्रांनो गॅरंटी असते बैलजोड्याची. दोन तीन दिवस उधार असतात त्यांच्याकडे बैलजोड्या वगैरे. बघू शकता तुम्ही. सेठ नमस्कार. का हो सेठ, किती बैल आहे आज आपल्याकडे?
नमस्कार नमस्कार. सात बैल आहे.
सात बैल आहे का? कुठली खरेदी होती?
हा, हे चाळीसगावची.
खरेदी कुठली होती आजचे? चाळीसगाव बाजाराची होती का? सर्व गॅरंटेड बैल आहे का आज आपल्याकडे?
सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
असं आहे का? तर आपले याची काय किंमत सांगताय सेठ?
त्यांचे पंच्याण्णव हजार.
दाताला कशी होती सेठ?
सात हजार.
दाताला सहा सहा आहे का? गॅरंटी भेटेल मार्के बसेल, फुल गॅरंटी भेटेल.
गॅरंटी मार्के
असं आहे का? हे मद्रासी आहे का तो?
पंच्याण्णव सांगायची, पंच्याऐंशीला फायनल आहे.
पंच्याण्णव सांगायची, पंच्याऐंशी ना पाहिला. दाताला कशी होते दोघं बी सेठ?
कर जाते दोघं गरीब.
दोघं दाताला का? गरीब आहे का?
हो, बाई माणसे कोणी बी सोडू.
असं आहे का? उधार वगैरे भेटू शकते शेतकरीला?
उधार बी देईन, दोन दिन हाकलून घ्यायचे मग पैसे.
असं आहे का? दोन दिवस आकडून पैसे.
एक त्यांचे सांगायचे पंच्याहत्तर आहे फायनल, एकाहत्तर हजारला तू
सांगायला पंच्याहत्तर आहे, एकाहत्तर हजारला देऊ. दाताला कशी होते?
कर जाते
दाताला करदात आहे का? असं आहे का? हा असं एक सिंगलचे आहे का?
पस्तीस हजार आहे फायनल. हो,
असं आहे का? काही कमी जास्त दोन तीन हजार शेतकरी आल्यावर करून टाकू कमी जास्त.
दोन तीन हजार कमी करून देऊ.
तर सेट मोबाईल नंबर बोला आपला.
आपला पैजू शेट्टी त्यांचे एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपण आपले फैजू सेट व टिंगू सेट यांच्या दावणीतील तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या दाखवलेल्या आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर कुठलीही बैलजोडी जर आवडली असेल मित्रांनो तर तुम्ही बैलजोडी खरेदी करण्यासाठी धुळ्या मार्केटमध्ये येऊ शकता मित्रांनो. गॅरंटीच्या व खात्रीच्या बैलजोड्या असतात मित्रांनो त्यांच्याकडे. आता इकडे जे शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवून देतो मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही, गर्दी पण खूप जास्त आहे मित्रांनो बाजारामध्ये. बघू शकता तुम्ही.
आता आपण तुम्हाला शेतकरी बैलजोड्या दाखवतो मित्रांनो, कारण की इथं उभं राहायला पण जागा नाही. इकडे बघा, ही एक खिल्लारी जोडी आहे, या जोडीची माहिती घेऊ आपण. का हो दादा नमस्कार, काय किंमत आहे जोडीची?
नमस्कार. सांगतो नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार आहे का? कशी होते दाताला हो?
दोघे करतात ते.
दोघं करतात आहे का? कुठले आपण राहणार आहे?
चाळीसगाव.
चाळीसगावचे आहे का? बघा मित्रांनो, चाळीसगावचे शेतकऱ्याची बैलजोडी. जोडी बघा तुम्ही, जोडीची हाईट पण चांगली आहे, खूप मोठी जोडी आहे मित्रांनो. तर नाव काय आपलं?
विठ्ठल शिंदे, चाळीसगाव.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे का? बोला बरं.
अठ्ठ्याऐंशी तीस बावीस अठ्ठावीस झिरो सात.
हा असं आहे का? तर कमी जास्त होऊन गेली आता व्यवहारामध्ये.
होऊन जाईल यावरच.
असं आहे का? तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही गरीबी जोडी वगैरे चाळीसगावचे शेतकरी आहे त्यांच्याकडे येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. जोडी पण चांगली आहे, पूर्ण शेल एक सारखं आहे जोडीच्या, पूर्ण गॅरंटी भेटेल भाऊ, मार्के पाहिजे संपूर्ण गॅरंटी भेटेल, झोपून जापून पैसे द्यायचे.
पूर्ण गॅरंटी, झोपून जापून पैसे द्यायचे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांचे तुम्ही संपर्क करा व बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला मी आता बघा इकडे एक माळवी बैलजोडी आहे शेतकऱ्याची, ही जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार दादा, कशी आहे दाताला जोडी वगैरे?
नमस्कार दादा. एकदम पुरे बिले.
क दाताला पूर्ण झाले आहे का?
हा, पुरे झाले, चालू पुरे झाले.
असं आहे का? गॅरंटी भेटेल याची?
गॅरंटी.
असं आहे. काय किंमत सांगता दादा जोडी?
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार का? बघा मित्रांनो, एकसष्ट हजार रुपये किंमत सांगायची जोडीची. जोडी बघा तुम्ही, एक रिंगी एक शिंगी बैलजोडी आहे मित्रांनो. अशा जोडींची खूप डिमांड असते, बघू शकता तुम्ही आपल्या मार्केटमध्ये. हीच बैलजोडी मित्रांनो तुम्हाला चोपडा मार्केटमध्ये साठ सत्तर हजार रुपयाला भेटेल. काय किंमत दादा? पासष्ट ना?
पासष्ट हजार.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, पंचावन्न छप्पनला देऊन टाकू.
पंचावन्न छप्पन पर्यंत.
म्हणजे कुठले आपण राहणार आहे?
दोंडाईचा.
दोंडाईचे शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? मोबाईल नंबर आहे का?
शहाण्णव तेवीस चोपन्न चोपन्न एकोणतीस.
ठीक आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल अशी गॅरंटीची जोडी तर दादांशी तुम्ही संपर्क साधावा व बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. गॅरंटीची बैलजोडी मित्रांनो आणि कमी रेटमध्ये या बाजारामध्ये मित्रांनो जास्ती करून म्हणजे शेतकरी दोंडाईच्या साईडचे व आजूबाजूचे टाकरखेडा वगैरे याचे जे शेतकरी येतात मित्रांनो, तेच बैलजोडी म्हणजे इथं विक्रीसाठी आणत असतात मित्रांनो. आता बघा इकडे एक शेतकरी दादाची बैलजोडी आहे. का हो दादा, काय किंमत आहे आपली जोडीची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? काही कमी जास्त होऊन गेले व्यवहारात?
हा मग होईल ना
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. संपूर्ण कामाला चालू आहे गाडी वखरीला अहो तो करायची पूर्ण गॅरंटी भेटेल.
सगळं.
पंचावन्न हजारमध्ये होऊन जाईल कमी जास्त, हजार दोन हजारचे शेतकरी आल्यावर मान ठेवून घेऊ. आपला मोबाईल नंबर आहे का?
नव्याण्णव दोनशे चौतीस दोनशे चौतीस सत्याहत्तर आठशे चौदा.
नव्याण्णव दोनशे चौतीस सत्याहत्तर आठशे चौदा. नाव काय दादा आपलं?
पिंटू धनगर दोंडाईचा.
असं आहे का? तर मित्रांनो, दोंडाईचे साईडचे शेतकरी दादा ही जोडी त्यांची विक्रीला एकदम रिजनेबल रेटमध्ये, कमी रेटमध्ये मित्रांनो खरेदीसाठी संपर्क करा त्यांना. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण बाबा
असं आहे का? आपली जोडी काही पण असं आहे का?
बाबाजी.
तर मित्रांनो बघा बाबा आणि त्यांची जोडी. काय किंमत आहे बाबा याची? हा पंचेचाळीस हजार का?
पंचेचाळीस.
चालू आहे संपूर्ण शेती कामाला?
हो, पूर्ण कामाला.
असं आहे का? आपलं नाव सांगा बरं पूर्ण.
माझं नाव
गबाबीला पाटील.
असं आहे का? दोंडाची आहे का आपण? असं आहे का?
दोंडाच्या लो लो गाव लो गाव शिंदखेडा तालुका.
हां हां मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो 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 पंच्याऐंशी तीस सत्याऐंशी सत्तर बहात्तर.
बोला बरं. हां हां तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादा आणि त्यांची बैलजोडीची किंमत पंचेचाळीस हजार आहे. व्यवहारात कमी जास्त करून देऊन टाकतील मित्रांनो ते तुम्हाला. खरेदीसाठी त्यांचे तुम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. चांगली जोडी दिसते मित्रांनो, मीडियम रेटमध्ये खात्रीची बैलजोडी आहे. असं आहे का?
गावठी बैल आहेत, गावठी गावठी बैल आहेत म्हणता गावठी.
काय बाबा, गावठी बैलजोडी आहे आपल्या. मित्रांनो, खरेदीसाठी नक्की संपर्क करा. गावठी बैलजोडी आहे, जे ते क्लिअर सांगितलेलं आहे बाबांनी. आता इकडे बघा, ही एक जोडी आहे. या जोडीची माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. नमस्कार हो दादा, काय किंमत आहे जोडीची? काय किंमत आहे जोडीची?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये आहे का? कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, एक लाख रुपये किंमत सांगताय. काय शेतकरी का आपण व्यापारी आहे?
हा, शेतकरी.
शेतकरी का? कुठले राहणार आहे?
वसंतनगर.
वसवतनगरचे आहे का? फायनल कितीपर्यंत देणार दादा ही जोडी?
ते फायनल.
शेतकरी आल्यावर करून टाकणार का कमी जास्त?
हा.
तर मित्रांनो, शेतकरी आल्यावर पाच दहा हजार रुपये इकडे तिकडे कमी जास्त होत असता. सांगायची किंमत आहे एक लाख रुपये बैल जोडीची. जोडी बघा तुम्ही, पूर्ण जोडी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवून देतो मित्रांनो. एक लाख रुपये किंमत म्हणजे शेतकरी पण काही पण भाव सांगतोय मित्रांनो. जे ते तुम्हाला मी क्लिअर सांगून देतोय, पण आपलं कसं दाखवण्याचे काम एक लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून. तसंच मित्रांनो, मोबाईल नंबर काय तुमचा?
हा, सत्त्याण्णव तीस बत्तीस बासष्ट पंच्याहत्तर.
मोबाईल नंबर मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस. ठीक आहे. तर मित्रांनो, खरेदीसाठी त्यांच्या तुम्ही संपर्क करू शकता. इकडे बघा मित्रांनो, काही गावठी बैलजोडे आलेले आहे शेतकरीच्या व काही व्यापारींच्या जोड्या आलेले आहे. ते पण तुम्हाला मी कव्हर करून दाखवून देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. आता इकडे ही जोडी आहे मित्रांनो. इकडे कसं आहे मित्रांनो, पाय वगैरे ठेवायला जागा नसल्यामुळे आपण तरी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. आता ही दादांकडे पण बैल जोडी आहे का हो दादा? ही जोडी आहे का पूर्ण? असं आहे का? तो सिंगल आहे का आणि एक असं आहे का? ही कशी होती दाताला जोडी?
करतात.
दाताला करतात आहे का? बघा मित्रांनो, ही जोडी जी आहे दाताला कर करतात बैल जोडी आहे. जोडी बघा तुम्ही, पूर्ण मोठ्या साईजची बैल जोडी आहे. काय सांगताय सांगायला दादा किंमत?
दिदी.
का भाऊ, काय किंमत सांगायला? काय सांगायला किंमत या जोडीची का?
पंच्याहत्तर आहे.
दाताला करतात आहे का? व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल का?
होऊन जाईल ना.
काय नाव आपलं?
विजय पाटील.
विजय पाटील, व्यापारी ना आपण?
व्यापारी, दोंडाईचा.
मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे?
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट बासष्ट तीनशे एकावन्न.
हा हा ठीक आहे. तर मित्रांनो, विजय पाटील म्हणून व्यापारी आहे, त्यांच्याकडे जोडी विक्रीला आहे मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारात कमी जास्त करून देऊन टाकतील ते. हमेशा बैल असतं का आपल्याकडे विक्रीसाठी?
नेहमी बैल असता, रुपयावर बैल देऊ, गॅरंटी राहील सर.
उधार देऊ म्हणजे दोन तीन दिवस बैलजोडी हाकलेले शेतकरी, तेव्हा म्हणजे बैलजोडी हाकलून.
हो, हाकलं पैसा.
बघा मित्रांनो, तुम्हाला जर घ्यायची असेल तर विजय दादांना तुम्ही संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकता. कारण की मित्रांनो, बाजारामध्ये एवढी गर्दी आहे, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवणं पण शक्य होत नाही. आता बघा तुम्ही इकडे या साईडला व्यापारींच्या जोड्या आहे. तुम्हाला व्यापारी जोड्या दाखवून देतो तुम्ही. जोड्या चांगल्या आलेल्या असतात मित्रांनो, जोड्या मार्केटमध्ये बघू शकता तुम्ही. काय किंमत आहे रे भाऊ जोडीची रे? काय किंमत आहे?
हा पासष्ट हजार का? मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, पासष्ट हजार रुपये किंमत आहे. शेतकरी का व्यापारी तू?
व्यापारी.
व्यापारी आहे का? काय कशी दाताला? दाताला कसे होते दोघं? दोघं दाताला कसे होते? करदात आहे का पूर्ण झाले? पूर्ण पूर्ण नाही झाले का?
पूर्ण नाही, अजून पूर्ण नाही झालं.
तर शेतकरी मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची जोडीची. व्यवहारात कमी जास्त करून देऊन टाकतील शेतकरी. बघा तुम्ही, मार्केटमध्ये एकदम फुल असे जोड्या पण आलेले आहे. आता या जोडीची विचारू, काय सांगताय भाऊ याच्यावाले?
मागे उभंच राहायचं.
का हो भाऊ?
याच्या तो भाऊ मालक.
भाऊ मालक आहे का?
हा, मागे उभा पूर्ण बेकार.
बेपारचे आहे का आपला पूर्ण? बघा मित्रांनो, आता विचारू दादाला. हो मालक, काय सांगता याची किंमत?
याची बत्तीस हजार.
बत्तीस हजार का? काही व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सर्व गॅरंटी भेटेल का याचीवाले?
सर्व मार्क्या बस या उसपट्या सर्व यार.
मार्क्या पैशाची संपूर्ण गॅरंटी. सिंगल आहे का?
सिंगल आहे ही एक जोडी, ती टेलर जोडी ही जोडी.
असं आहे का? आज किती बैल आहे तरी आपल्याकडे?
सोळा बैल आहे.
सोळा बैल आहे का?
सोळा.
आपल्याकडे नेहमी बैल विक्रीसाठी असतात. कुठले आपण दोंडाईच्या का?
दोंडाईच्या प्रॉपर.
बघा मित्रांनो, दोंडाईच्याचे व्यापारी दादा आणि ते त्यांच्याकडे बघा तुम्ही जोड्या पूर्ण एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो. ती बघा तिकडनं खिल्लारी जोडी वगैरे येते, ती जोडी पण आहे. आता ती जोडीची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. या जोडीची काय सांगताय ना भाऊ?
पैसष्ट हजार.
पासष्ट हजार का? हिची पण ही कशी होती दाताला?
हे आताच पुरे होता.
दाताला आता पूर्ण होत आहे. व्यवहारात कमी जास्त करून देऊन टाकू शेतकरीला.
कमी जास्त.
आपला मोबाईल नंबर काय दादा?
एक्क्याण्णव पंच्याहत्तर सत्त्याऐंशी सत्याऐंशी एकोणपन्नास डबल झिरो.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर सत्याऐंशी एकोणपन्नास डबल झिरो. काय नाव आपलं?
माझे नाव गो गोकुळ पाटीलचे बैल आहेत ते हर्षल पाटील.
हा हा हा. तर मित्रांनो, तुम्हाला जर या बैलजोड्यांमधून कुठलीही बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता.
तर मी मन म्हणत.
आता बघा तुम्ही इकडे या साईडला पण एक जोडी खिल्लारी बैलजोडी, त्यांची त्यांचीवाली बैलजोडी मित्रांनो, त्यांना तुम्ही संपर्क करून बैलजोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्र.